नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण एका महत्त्वपूर्ण विषयावरती परत एकदा चर्चा करणार आहोत.
की शेतकऱ्यांच्या खात्यात जो पीक विमा जमा होतो तो नेमका आपण कसा चेक करायचा आहे आणि कुठल्या शेतकऱ्यांना त्यांचा पीक विमा मिळणार आहे आणि जो मिळणार आहे तो नेमका कुठल्या बँक अकाउंटला त्यांना मिळणार आहे. तर आपल्याला सर्वप्रथम सांगू इच्छितो की ज्या शेतकऱ्यांचं डी बी टीला अकाउंट लिंक आहे, म्हणजे ज्यांचं आधारसोबत N P C I mapping झालेलं आहे, अशाच शेतकऱ्यांना इथून पुढे ज्या मिळणाऱ्या शासकीय योजना आहे, ज्यामध्ये पीक विमा असेल किंवा त्यानंतर पी एम किसानचे पैसे असेल किंवा दुष्काळी अनुदान असेल, ते आता यानंतर आपल्याला डी बी टी अकाउंटद्वारे मिळणार आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे आधार संलग्न खाते डी बी टीचे लिंक आहे, असेच शेतकरी आता जे शासनाच्या योजना मिळतात त्यासाठी पात्र असणार आहेत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की नेमकं आपलं आधार संलग्न खातं, आपलं जे डी बी टी अकाउंट आहे ते सक्रिय आहे किंवा नाही, आणि जर आपलं अकाउंट सक्रिय असेल तर ते आपल्याला कसं चेक करायचं आहे आणि आपल्याला जो येणाऱ्या जे शासकीय योजना आहेत त्यांचा लाभ आपल्या खात्यावर, आपल्या अकाउंटला मिळतो की नाही हे कसं जाणून घ्यायचं आहे, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून शेतीसंबंधी जी येणारी नवीन माहिती आहे ती सर्वात अगोदर आपल्यापर्यंत येत राहील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की नेमकं आपलं डी बी टी अकाउंट कोणतं लिंक आहे हे कसे जाणून घ्यायचे आहे. ते क्रोम ब्राउझर आहे, ते क्रोम ब्राउझर ओपन करून त्या ठिकाणी गुगल असे सर्च करायचे आहे. गुगल सर्च केल्याच्यानंतर आपल्याला गुगलच्या सर्च बारमध्ये माय आधार म्हणून सर्च करायचे आहे आणि माय आधार सर्च झाल्याच्यानंतर त्या ठिकाणी माय आधारची जी पहिलीच वेबसाईट खुलेल त्या ठिकाणी माय आधारला क्लिक करायचं आहे. त्यानंतर समोर आधार सर्व्हिसेसला क्लिक करायचं आहे, ज्यानंतर आपल्याला बरेचसे त्यामुळे त्यामध्ये ऑप्शन दिसतील. त्यामध्ये आपल्याला आधार सर्व्हिसेस या ऑप्शनला क्लिक करून आपल्याला समोर जायचं आहे. ज्यानंतर आपण आधार सर्व्हिसेसला क्लिक केल्याच्यानंतर समोरची टॅब ओपन होतात, त्यामध्येही भरपूरसे ऑप्शन असतात. त्यामध्येच आपल्याला आधार लिंकिंग स्टेटस या ऑप्शनला क्लिक करायचे आहे. ज्यानंतर आपण आधार या ठिकाणी आपण बघू शकतो बँक आधार सीडिंग स्टेटस म्हणून एक ऑप्शन दिसते, त्याला आपल्याला क्लिक करायचे आहे. त्याला क्लिक केल्याच्यानंतर आपण आधारच्या लॉग इन पेजवरती येतो, ज्या ठिकाणी आपल्याला आपला जो आधार नंबर आहे तो लॉग इन करून, म्हणजे आपल्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो टाकून आपल्याला आपले आधार जे आहे पर्सनल आधार ते लॉग इन करायचे आहे. त्यानंतर आपल्याला त्या ऑप्शनला क्लिक केल्याच्यानंतर आधार नंबर एंटर करायचा आहे आणि जो कॅप्चा कोड दाखवला जातो तो तसा तसा फिल करायचा आहे. त्यानंतर आपल्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती ओ टी पी येतो, तो ओ टी पी एंटर करून लॉग इन म्हणायचे आहे. लॉग इन केल्याच्यानंतर आपल्याला बँक सीडिंग स्टेटस म्हणून एक ऑप्शन दिसते, त्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो click here to find your bank seeding status या ऑप्शनला क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला जी आपली आधारसोबत जी बँक सीड आहे ते दिसते. या ठिकाणी बघू शकतो आपण congratulation your Aadhaar Bank mapping has been done. या ठिकाणी बँक दिसते. त्यानंतर आपलं ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे आणि कोणत्या. अशाच प्रकारे आपण आधारच्या साईटवरती लॉग इन करून बघू शकतो की नेमका आपला जो दुष्काळ अनुदान आहे किंवा जो पीक विमा आहे तो आपल्या कुठल्या अकाउंटला गेला आणि तो कसा चेक करायचा हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती.